नमस्कार. आज आपण हठ योगाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे या विषयावर बरीच माहिती आहे आणि आजचा आपला प्रयत्न राहील की हठ योगाला फक्त एक शारीरिक व्यायाम म्हणून न बघता त्यामागची जी मूळ कल्पना आहे, त्याचा इतिहास, त्याचा गाभा काय आहे, हे समजून घेण्याचा.
अगदी बरोबर. कारण होतं काय की हठयोग म्हणलं की लोकांना फक्त अवघड आसनच आठवतात.
हो.
पण खरं तर या शारीरिक पैलूंच्या खूप पलीकडे एक सखोल असं तत्वज्ञान आहे. तेच आपण आज बघूया.
आणि सुरुवातच मला वाटतं खूप म्हणजे अ, आकर्षक आहे. हठ या शब्दाचा अर्थ असं म्हणतात की ह म्हणजे सूर्य आणि ठ म्हणजे चंद्र.
हो.
तर या दोन ऊर्जांचं संतुलन यातच सगळं रहस्य आहे असं वाटतं. काय हे नक्की?
अगदी अचूक मुद्दा पकडलाय. हठयोगाचा केंद्रबिंदू हा याच दोन ऊर्जांच्या संतुलनात आहे खरं तर. आपल्या योगिक शरीर रचनेनुसार ह म्हणजे पिंगला नाडी.
पिंगला नाडी.
हो, जी आपल्यातील सक्रिय, तेजस्वी म्हणजे थोडी उष्ण ऊर्जा दर्शवते. आपण त्याला सूर्य ऊर्जा म्हणू शकतो.
अच्छा.
आणि ठ म्हणजे इडा नाडी, जी शांत, शीतल, ग्रहणशील अशी ऊर्जा आहे, म्हणजे चंद्र ऊर्जा.
म्हणजे हठ योग हा आपल्या आतल्या या दोन म्हणजे विरुद्ध वाटणाऱ्या शक्तींना, एकीकडे सक्रियता, दुसरीकडे शांतता किंवा उष्णता आणि शीतलता यांना एकत्र आणतो आणि त्यांच्यात एक सुसंवाद निर्माण करतो.
बरोबर.
याच संतुलनातून मग शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढते असं म्हणता येईल?
हो, निश्चितच. पण हे संतुलन फक्त शारीरिक नाहीये. हठयोगाचा उद्देश केवळ शरीर लवचिक करणं इतकाच नाही, तो खूप व्यापक आहे.
बरं.
म्हणजे बघा, यात शरीर शुद्धीसाठीच्या क्रिया आहेत, ज्यांना आपण षटकर्म किंवा शुद्धिक्रिया म्हणतो.
हो हो.
श्वासावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्राणायाम आहे. या सगळ्यांमधून काय साधायचंय तर मनशांती, आपल्या आतली सुप्त चेतना जागृत करणं.
अच्छा.
आणि अंतिमतः म्हणजे ध्यानाच्या ज्या उच्च अवस्था आहेत त्यासाठी आपलं शरीर आणि मन तयार करणं, हे हठयोगाचे मुख्य उद्देश आहेत.
बरोबर. हे महत्वाचं आहे. म्हणजे हे फक्त शारीरिक व्यायाम नाहीत, तर ही एक प्रकारे मानसिक आणि आध्यात्मिक तयारीसाठीची एक एक समग्र पद्धत आहे, नाही का?
अगदी.
आपल्या माहितीमध्ये हठयोगाच्या आठ अंगांचा उल्लेख आहे, अष्टांग योग ज्याला म्हणतात. यात काय काय येतं?
बरोबर. ही आठ अंग मिळूनच हठयोगाची संपूर्ण प्रणाली बनते. यात आसनं म्हणजे शारीरिक स्थिती आणि प्राणायाम म्हणजे श्वासनियंत्रण हे तर आहेतच.
हो, हे तर माहिती आहे लोकांना बऱ्यापैकी.
हो, पण त्यासोबत येतात बंध म्हणजे ऊर्जाबंध आणि मुद्रा म्हणजे काही विशिष्ट शारीरिक खुणा. या काय करतात तर शरीरातल्या सूक्ष्म ऊर्जेवर नियंत्रण ठेवायला मदत करतात.
अच्छा.
मग आहेत षटकर्म किंवा शुद्धिक्रिया, ज्या शरीर स्वच्छतेसाठी महत्वाच्या मानल्या जातात.
बर.
आणि शेवटची तीन अंग आहेत ती मानसिक आणि आध्यात्मिक प्रगतीचे टप्पे आहेत.
धारणा म्हणजे एकाग्रता, ध्यान म्हणजे चिंतन आणि समाधी म्हणजे अंतिम विलय किंवा परमात्म्याशी एकरूपता.
म्हणजे सुरुवात शरीरापासून होते आणि हळूहळू मनाच्या आणि चेतनेच्या खोलवरच्या स्तरांवर काम करत जाणारी ही एक एक शिस्तबद्ध पद्धत आहे असं दिसतंय.
अगदी.
याचा इतिहासही खूप जुना आहे नाही का? याची मुळं कुठे सापडतात?
हो, हठयोगाचा इतिहास खूप प्राचीन आहे. याची मुळं आपल्याला नाथ संप्रदायात सापडतात. गोरखनाथ, मच्छिंद्रनाथ.
हो, ऐकले नावं.
हो, यांसारख्या महान योग्यांना याचे प्रणेते मानलं जातं. त्यांनीच या शरीर मन समन्वयाच्या पद्धतींना विकसित केलं आणि पुढे नेलं.
आणि मग हे सगळं ज्ञान ते एकत्रित कसं झालं?
साधारणपणे पंधराव्या शतकात स्वात्माराम नावाचे योगी होऊन गेले. त्यांनी हठयोग प्रदीपिका हा खूप महत्वाचा ग्रंथ लिहिला.
हठयोग प्रदीपिका.
हो, त्यांनी काय केलं की त्या काळात प्रचलित असलेल्या हठयोगाच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती होत्या, जे ज्ञान होतं, त्याला एका सूत्रात बांधलं, त्याला सुसूत्रित केलं. त्यामुळे हे शास्त्र अधिक स्पष्टपणे लोकांपर्यंत पोहोचायला खूप मदत झाली. आजही हा ग्रंथ हठयोगाच्या अभ्यासकांसाठी एक आधारस्तंभ आहे.
आपण एका उदाहरणाकडे वळूया का?
हो.
म्हणजे थोडं व्यावहारिक दृष्ट्या बघूया.
हं.
समजा एखादी व्यक्ती आहे जी सततच्या तणावाने, चिंतेने त्रस्त आहे, खूप थकवा जाणवतोय आणि मन सतत विचारांमध्ये भरकटतंय.
हं. हं.
अशा व्यक्तीला हठयोगाचा नियमित सराव कसा मदत करू शकेल, काय वाटतं?
हेच तर हठयोगाचं वैशिष्ट्य आहे. अशा व्यक्तीने जर नियमितपणे समजा सूर्यनमस्कारासारखी आसनं केली, भस्त्रिका किंवा अनुलोम विलोमसारखा प्राणायाम केला आणि शेवटी थोडा वेळ शवासन केलं, तर काय होतं, आसनांमुळे शारीरिक ताण कमी होतो, रक्ताभिसरण सुधारतं.
हो. बरोबर.
प्राणायामामुळे श्वासावर नियंत्रण येतं. त्याचा थेट परिणाम आपल्या मज्जासंस्थेवर होतो आणि मन शांत व्हायला लागतं.
अच्छा.
मग ते जे आपण ह आणि ठ म्हणालो, म्हणजे पिंगळा आणि इडा नाडी,
हो, सूर्य आणि चंद्र ऊर्जा.
त्यांच्यातलं संतुलन साधलं जातं. यामुळे ऊर्जेच्या पातळीत फरक पडतो, विचारांची गर्दी कमी होते आणि एक प्रकारची आंतरिक शांतता, स्थिरता अनुभवायला मिळते. हा बदल हळूहळू होतो, पण तो सवयीचा भाग बनतो आणि एकूणच आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होऊ शकतो.
हे ऐकून परत एकदा तेच स्पष्ट होतंय की हठयोग म्हणजे फक्त शरीराला पीळ देणं किंवा नुसती कसरत करणं नाहीये.
अजिबात नाही.
हां, तर शरीर, आपला श्वास म्हणजे प्राण, मन आणि अगदी आपल्या आत्म्याला जोडणारा एक खूप सखोल मार्ग आहे.
अगदी तसंच आहे. हठयोगाच्या साधनेतून आपण फक्त शारीरिक आरोग्य नाही सुधारत, तर आपल्या अंतर्मनाशी एक चांगला संवाद साधायला शिकतो. आपल्या भावना, आपले विचार यांच्यावर नियंत्रण मिळवायला शिकतो. ही एक प्रकारे स्वतःला आतून ओळखण्याची, स्वतःला विकसित करण्याची प्रक्रिया आहे, जी आपल्याला आरोग्य आणि आध्यात्मिक प्रगतीकडे घेऊन जाते.
तर आजच्या आपल्या चर्चेतून हेच समोर आलं की हठयोग म्हणजे केवळ आसनं आणि प्राणायाम नव्हे, तर शरीरातल्या त्या सूर्य म्हणजे सक्रिय आणि चंद्र म्हणजे शांत ऊर्जांमध्ये संतुलन साधून शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावर एक आंतरिक सुसंवाद निर्माण करण्याची ही एक प्राचीन आणि समग्र पद्धत आहे.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात. हठयोग जर आपल्याला औपचारिक अभ्यासातून आपल्यातल्या या सक्रिय आणि शांत ऊर्जांमध्ये संतुलन आणायला शिकवतो, तर आपण आपल्या रोजच्या आयुष्यात, म्हणजे कधी आपण कामाच्या धावपळीत असतो, कधी आरामात असतो, या दोन अवस्थांचं म्हणजे आपल्या ऊर्जेच्या पातळीचं जाणीवपूर्वक निरीक्षण केलं तर, म्हणजे कधी आपण खूप उत्साही आहोत, कधी अगदी शांत, ह्या निरीक्षणाचा आपल्या एकूण आरोग्यावर, आपल्या मनस्थितीवर आणि कदाचित आपल्या निर्णय क्षमतेवर पण कसा परिणाम होऊ शकेल याचा विचार करायला काय हरकत आहे, नाही का?
हम्म. हो.